मित्रांनो राम राम. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. भाजपने उज्वल निकम निकम साहेबांना, जे प्रसिद्ध वकील आहे, यांना तिकीट दिलं उत्तर मध्य मुंबईमधून. पूनम महाजन यांचं तिकीट कट करून उज्वल निकम साहेबांना तिकीट दिल्यानंतर या काँग्रेस लोक काँग्रेसच्या लोकांना म्हणजे काय बोलतो आपण, कुठं बोलतो, कोणाबद्दल बोलतो हे सुद्धा या लोकांना कळणार. आणि काँग्रेसचे आत्ताचे विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार यांनी तर उज्वल निकम साहेबांना लगेच देशद्रोही ठरवून टाकलं, बरोबर आहे की नाही? त्यांच्या काळामध्येच मुंबईवर त्यांच्या म्हणजे महा महाविकास आघाडीचीच सरकार त्या काळामध्ये होतं. त्या काळामध्ये मुंबईवर पाकिस्तान धार्जिणे दहशतवाद्यांनी एक मोठा हल्ला केला. त्याच्यामध्ये बरेचसे लोक मृत्युमुखी पडले, हजारो लोक जायबंदी झाले. आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे का, पोलिसांनी त्याचा प्रतिकार करून हेमंत करकरे झाले, साळसकर झाले, ओमले झाले, यांनी शहादत दिली. आपला जीव समर्पण करून जीवाची बाजी लावून ह्या एका दहशतवादाला पकडलं, त्या त्या दहशतवादी हल्ल्याचा प्रतिकार केला. आणि त्याची ते सगळी पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे. आणि त्याची मोठी केस भारतामध्ये गाजली होती. दहशतवादी कसाब जर सापडला नसता तर काँग्रेसच्या लोकांनी तो हल्लासुद्धा हिंदू दहशतवाद्यांनी केला किंवा आर एस एस समर्थक दहशतवादी लोकांनी केला असा एक गाजावाजा त्यांनी केला असता. परंतु भाजपचं सुदैव, आर एस एसचं सुदैव आणि काँग्रेसचं दुर्दैव खरं म्हणजे तो कसाब जिवंत सापडला गेला. त्या तुकाराम ओंबले साहेबांना खरंच शतदा नमस्कार करायला हवा की आपली जीवाची बाजी लावून त्यांनी त्या कसाबला जिवंत पकडलं. आणि सगळा पुढचा इतिहास आपल्याला माहिती आहे मित्रांनो. आता त्या करकरे म्हणा, साळसकर म्हणा, यांचा मृत्यू हा कसाबच्या किंवा त्यांच्या दहशतवादी कृत्याच्या दहशतवादी लोकांनी जो हल्ला केला त्याच्यामध्ये मृत्यू झाला नाही म्हणे, तर आर एस एस समर्थक एका इन्स्पेक्टरने त्यांची हत्या केली, म्हणजे त्यांना गोळ्या झाडल्या असं हे वडेट्टीवार साहेब म्हणतात. आणि त्यांना वाचवण्याचं काम हे उज्वल निकम साहेबांनी केलं म्हणून ते देशद्रोही आहे असं त्यांचा आरोप आहे. आता या आरोपात तथ्य काय काय बरेच दिवस झाले त्या घटनाला, अजूनसुद्धा कसाबला मारल्याचं किंवा त्याला आपल्याच पक्षात पक्षाने फाशी द्यावा लागल्याची चिंता किंवा दुःख या काँग्रेस लोकांना अजून पण सहन होत नाही मित्रांनो. म्हणजे एखादा एखाद्या समाजाचा किंवा मुस्लिम समाजातील दहशतवाद्यांना मारलं किंवा त्यांना फाशी दिली तर काँग्रेस जनांना किती दुःख होतं, किती त्यांना हळहळ वाटते, याचं उदाहरण आपल्याला सातत्याने माहिती आहे. आपल्याला माहित आहे ना सोनिया गांधी जे काय दिल्लीमध्ये हल्ला झाला होता आणि तिथं दहशतवादी मारले गेले होते आणि सोनिया गांधींना त्याचं मोठं दुःख झालं होतं असं म्हणतात. अजून पण त्यावर टीका केली जाते भाजपकडून. म्हणजे हे जे काय पाकिस्तानी धार्जिनं काँग्रेसचं धोरण किंवा मुस्लिम धार्जिनं काँग्रेसचं धोरण आहे आणि त्या धोरणाने आपला पक्ष पूर्ण रसातळाला गेलेला आहे. ऐंशी टक्के हिंदू धर्माचा हिंदू धर्माला नावं ठेवायची किंवा त्यांच्या आपण काय म्हणू हिंदू धर्मातले जे काही लोकांचे आवडीचे विषय असेल किंवा त्यांचे देवदेवता असेल यांचा अपमान करायचा, हिंदू धर्माची समर्थनार्थ जे काही बोलणारे त्याच्यावर टीका करायची, साधू संत जे काही आपले आपले श वेगवेगळे सण उत्सव असतात तर त्यावेळेस मांस मच्छी मांसाहारवर जे असतो त्या सणांना मुद्दाम होऊन आपण कसं मांसाहारी आहोत, किती उत्तम प्रकारे मटण बनवतो, किती उत्तम प्रकारे कुठं कुठं बिर्याणी मिळते, हे विरोधी पक्षाचे नेते सातत्याने दाखवतात. आपण कसे हिंदू विरोधी आहोत किंवा सनातन धर्मविरोधी आहोत हे सातत्याने हे लोक दाखवतात. आणि त्याचाच पुढचा परिपाक आपण एका पक्षाचे कसे तारणहार आहोत, एका पक्षाचे सॉरी एका धर्माचे कसे तारणहार आहोत म्हणजे अल्पसंख्याकांचे. अल्पसंख्याक म्हणजे फक्त त्यांच्या दृष्टीनं मुस्लिम आहे, इतर अल्पसंख्याक नाही, ख्रिश्चन नाही, जैन नाही किंवा जे काही इतर मुस्लिमेतर अल्पसंख्याक आहे ते ते त्यांच्या दृष्टीने अल्पसंख्याक नाही मित्रांनो. अल्पसंख्याक फक्त मुस्लिम समाज हा विरोधी पक्षांच्या दृष्टीने आहे आणि त्यांच्यावर कसा अन्याय होतो, भाजपच्या सरकारने कशा प्रकारे त्यांच्यावर अन्याय केला आणि आपणच ह्या सगळ्या मुस्लिम समाजाचा तारणहार आहोत हे सा दा दाखवण्यासाठी कोणत्या थराला जातील आणि कोणाला आपण देशद्रोही ठरवतो हे पण यांना कळत नाही मित्रांनो. उज्वल निकम सारख्या वरिष्ठ वकिलाला आपण देशद्रोही ठरवतो, याचा परिणाम काय होईल, याची जनसामान्यामध्ये काय प्रतिक्रिया उमटेल याचा सुद्धा विचार हे आजचे विरोधी पक्ष नेते म्हणा किंवा काँग्रेसचे लोक करायला तयार नाही मित्रांनो. ज्या कसाबला फासावर लटकवण्याचं काम उज्वल निकम साहेबांनी केलं तेच जाऊ द्या, परंतु वेगवेगळे जे काही खटले आहे, कोपर्डीचा खटला आठवत असेल मित्रांनो, अनेक सरकारी वकील होते, त्यामुळे सरकारी वकिलाच्या दृष्टीनं जे जे काही गुन्हेगार असेल त्यांना सजा कसा मिळ सजा कशी मिळेल आणि समजा एखादा असेल कमकुवत असेल त्याच्या दृष्टीनं अल्प फीमध्ये त्यांचं काम करण्याचं, त्यांची केस लढवण्याचं काम हे उज्वल निकम साहेब करत होते आणि त्यांची प्रसिद्धी प्रचंड आहे मित्रांनो. फक्त भारतातच नाही तर पाकिस्तानमध्ये आहे, इतर देशांमध्ये सुद्धा आहे. आणि अशा उज्वल निकम साहेबांना देशद्रोही देशद्रोही ठरवण्याचं पातक काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते करतात, याला काय म्हणावं मित्रांनो. म्हणजे विचार करा, जे काय म्हणतो ना आपला पाय कुऱ्हाडीवर मारून घेणं किंवा कुर कुऱ्हाड आपल्या पायावर मारून घेणं, या यासारखं काँग्रेसचं दुर्दैव नाही मित्रांनो. आपण आपला पक्ष, आपला उमेदवार कसं निवडून येईल किंवा आपण समाजासाठी किंवा आपला उमेदवार निवडून आला तर समाजासाठी काय काम करेल हे लोकांच्या दृष्टीनं लोकांमध्ये समजून देणं किंवा लोकांना पटवून देणं हे काम करायच्या ऐवजी उज्वल निकम साहेबांना ते देशद्रोही ठरायला लागले. याच्यातून त्यांचा उमेदवार विजयी होणार आहे का? लोकांच्या भावना दुखवतील. लोकांनी उज्वल निकम साहेबांना सातत्याने पाहिलेले, अनेक दृष्टीनं त्यांनी म्हणजे मुंबईमध्येच ते राहतात आणि त्यांना बाहेरचा उमेदवार ठरवून किंवा हे ठरवून त्यांच्यावर टीका करतात. परंतु उज्वल निकमला उज्वल निकम साहेबांना देशद्रोही ठरवणं ठरव ठरवता ठरवता आपल्या उमेदवाराचा पराभव कसा होईल हेच हे काँग्रेसचे नेते बघतात की काय असं वाटतं मित्रांनो. आता याच्यातून काय परिप्रेक्ष्य तयार होईल तिकडं किंवा काय लोकांच्या मनामध्ये भावना होईल हे तुम्ही जाणता मित्रांनो. उज्वल निकम साहेबांसारखा धडाडीचा व्यक्ती, समाजातील सगळ्या स्तरातील लोकांना धावून लोकांच्या मदतीला धावून जाणारा, वेगवेगळ्या केसेस लढवणाऱ्या, सरकारच्या पण वेगवेगळ्या लोकांच्या पण, आणि अशा लोकांना हे जर देशद्रोही ठरवत असेल तर यांच्या बुद्धिमत्तेची किंवा यांच्या विचारसरणीची कीव करा करावीशी वाटते मित्रांनो. म्हणून वडेट्टीवार म्हणा किंवा काँग्रेसचे नेते म्हणा, या लोकांचा निषेध करावा तेवढाच थोडा थोडा आहे, म्हणजे निषेधच करायला हवा सर्वांनी. आणि याच्यातून उज्वल निकम साहेब प्रचंड मतांनी निवडून येतील हे तर खरंच आहे, परंतु आपणच आपल्या पक्षाची कशी हानी करतो हे सुद्धा ह्या लोकांना कळत नाही मित्रांनो. म्हणून विजय वडेट्टीवारांनी उज्वल निकमांना देशद्रोही ठरवलेलं आहे, देशद्रोही ठरवलेलं आहे, त्यांचा प्रयत्न तसा आहे आणि त्यांनी त्याचं उत्तर पण दिलेलं आहे. उज्वल निकम साहेबांनी दिलं, फडणवीस साहेबांनी दिलं. आणि काँग्रेस पक्ष कसा मुस्लिम धार्जिना आहे किंवा पाकिस्तान धार्जिना आहे हे त्यांनी आपल्या वक्तव्यातून दाखवलेले आहे. त्यांना आता कसाबची चिंता आहे, कसाबला कसं काय मारलं गेलं बाबा, कसाबला मार मारणं हे आमच्या हातून चूक झालेली आहे, त्याला फाशी देणं आमच्या हातून चूक झालेली आहे, एवढंच कबूल करण्याची बाकी हे काँग्रेस जनांनी ठेवलेलं आहे. म्हणून मित्रांनो असं वाटतं की बुडत्याच्या पाय खोलात म्हणतो ना, तशी ही काँग्रेसची स्थिती झालेली आहे. बघा आपल्याला काय वाटतं, खरंच वाटतं का निकम साहेब देशद्रोही आहे म्हणून? विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.